सुवर्णम शुभांगम शांत लक्ष्मीकांतम कमलनयनम योगी विधानगम्यम वंदे विष्णू भवभयहरणम सर्व लोकैकनाथम. हे पतिमय परमेश्वरा, हे कमलाकांता पद्मनयना, तुझ्या चरणी ही सिंधू कन्या lakshmi नमस्कार करते, नमस्कार करते, नमस्कार करते. खरोखरच मनाला समाधान वाटते. ते का आणि कशासाठी असेल तर साऱ्या त्रिभुवनाकडे महालक्ष्मी या वैकुंठातून पाहते. साऱ्या त्रिभुवनाकडे जर का पाहिलं असेल तर हे माझे सारे lakshmi भक्त सुखा समाधानाने ऐश्वर्यात वावरताना आम्हाला दिसतंय. आणि का बरं असू नये, साऱ्या विश्वाच्या विश्व कल्याणासाठी विश्व माता म्हणून आम्ही नटण्याकरता तत्पर झालो आणि म्हणूनच हे सारे भक्तगण सुखा समाधानात आयुष्य काढतायत. हे सद्भक्तांनो, अशीच भक्ती करत राहा, जेणेकरून तुमच्या जीवनात सुख समाधान सदैव येत राहील, सदैव येत राहील. आणि म्हणूनच म्हणते, विश्वजननी नटले मी, विश्वजननी नटले मी, अवतरले या जगा, अवतरले या जगा, अवतरले या जगा, विश्वजननी नटले मी. विश्वजननी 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 नटले मी, अवतरले या जगा, अवतरले या जगा, अवतरले या जगा. निज भक्तांवर संकट येता, निज भक्तांवर, भक्तांवर, निज भक्तांवर संकट येता, धावत जाईन रक्षण करण्या, धावत जाईन, धावत जाईन, धावत जाईन रक्षण करण्या. अवतरले या जगा, अवतरले या जगा,
हॅलो, सगळ्यांनी पाच मिनिटं थांबायचं आहे सगळ्यांनी.
या जगा.
कोणी जाऊ नये, पाच मिनिटं थांबायचं सगळ्यांनी.